और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शहरात दिवसेंदिवस चोरट्यांचं धाडस वाढत असून आता मंदिरांसारखी पवित्र ठिकाणं ही बळी पडतायत. उल्हासनगर कॅम्प तीन मधील ओटी परिसरातील बॅरक क्रमांक एक हजार ऐंशी मध्ये असलेल्या शिवमंदिरात चोरट्यांनी मध्यरात्री चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना एकवीस जूनच्या रात्री अंदाजे तीन वाजताच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार एक चोरटा मंदिराच्या सुरक्षा जाळीवरून आत घुसला आणि मंदिरात ठेवलेली नागदेवतेची पितळी मूर्ती चोरण्याचा प्रयत्न केला. त्याने मूर्ती चोरली. मूर्ती मंदिराच्या सुरक्षा जाळी ओलांडली. सुरक्षा जाळीच्या आत ठेवलेली मूर्ती घेत असताना कोणीतरी आल्यानं घाबरलेल्या चोरट्याच्या हातून मूर्ती सटकली आणि पुन्हा मंदिरात पडली. या संपूर्ण घटनेचं दृश्य मंदिरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झालंय. या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. स्थानिक नागरिकांनी मध्यवर्ती पोलीस प्रशासनाकडे मंदिर परिसरात गस्त वाढवण्याची आणि संबंधित चोरट्याचा लवकरात लवकर शोध लावण्याची मागणी केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.